Satara जिल्ह्यामध्ये, Satara शहरामध्ये जानेवारी महिन्यामध्ये नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरणार आहे. या साहित्य संमेलनाच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून, वातावरण निर्मिती व्हावी म्हणून आज Satara जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीच्या वतीने हा ग्रंथ महोत्सव आयोजित केला आहे. या आयोजनामध्ये ग्रंथ महोत्सव समितीच्या सर्व सभासदांचं मी या ठिकाणी आवर्जून कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यामध्ये आज व्यासपीठावर उपस्थित आहेत डॉक्टर यशवंत पाटणे सर, त्याचप्रमाणे शिरीष चिटणीस, त्याचप्रमाणे श्री लांडगे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राजा दीक्षित, प्राध्यापक राजा दीक्षित साहेब. मी त्यांना विनंती केली की मी आपल्या आधी बोलतो, म्हणजे माझ्यासह इतरांना तुम्हाला ऐकता यावं हा मुख्य उद्देश. तुषार जोशींनी सांगितल्याप्रमाणे साहित्यिकाच्या व्यासपीठावर बोलणं थोडंसं आव्हानात्मक काम आमच्यासाठी वाटतं, <laughs> पण अनुभव शेअर करता येऊ शकतात. आणि जसे तुषार जोशी सरांनी या ठिकाणी त्यांचे अनुभव शेअर केले. Satara जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार जोशी या ठिकाणी <clears throat> या कार्यक्रमासाठी इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व आपण मान्यवर विद्यार्थी, प्राध्यापक, प्राचार्य, त्याचप्रमाणे आमच्या Rayat Shikshan संस्थेचे माजी सचिव भोवटे सर, Rayat Shikshan संस्थेचे सध्याचे सहसचिव मेनकुदळे सर, त्याचप्रमाणे राजेंद्र मोरे सर, आमचे प्रकाश गवळी साहेब, प्राध्यापिका नलवडे मॅडम आणि आपण सर्वजण बंधू आणि भगिनींनो, Satara जिल्ह्यामधल्या ग्रंथ महोत्सवाच्या बद्दल मागच्या वर्षी प्रकर्षानं मला जाणीव झाली, कारण मागच्या वर्षी छत्रपती शिवाजी कॉलेजवर जागतिक मराठी परिषदेच्या वतीने शोध मराठी मनाचा हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि जागतिक मराठी परिषदेचे अध्यक्ष श्री कार्याध्यक्ष रामदास फुटाणे सर होते आणि माननीय शरद पवार साहेबांनी सुचवले की या वर्षाचा कार्यक्रम आता आपण Rayat Shikshan संस्थेच्या कॅम्पसवर घेऊया आणि म्हणून तो कार्यक्रम संपन्न झाला. आणि हे माहिती नव्हते की एकाच दिवशी, ज्या दिवशी शोध मराठी मनाचा कार्यक्रमाचा उद्घाटनाचा कार्यक्रम होता त्याच दिवशी तुमची सकाळी दिंडी निघाली होती आणि मग इथेच मोठा कार्यक्रम झाला होता. आणि माझं हे पहिलंच वर्ष होतं पुण्यात आल्यानंतर साताऱ्यामध्ये संस्थेमध्ये आल्यानंतर. त्यामुळं मागच्या वर्षी ह्या ग्रंथ महोत्सवाचा सगळा माहोल मी अनुभवला आहे. आणि कारण दोन्हीकडचे लोक इकडं आलेले पाहुणे तिकडे आणि तिकडे आलेले पाहुणे इकडं, असा हा सगळा कार्यक्रम झाला होता आणि त्याच्यामध्ये खूप आनंद सगळ्यालाच मिळाला होता. या ग्रंथ महोत्सवाच्या साठी प्रचंड मेहनत आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना करावी लागते, मला याची जाणीव आहे. आणि इथे एवढा मोठा या प्रांगणामध्ये जवळपास पन्नास साठ स्टॉल आपण या ठिकाणी लावलेले आहेत आणि सर्व विषयाच्या अनेक पब्लिशरचे, अनेक लेखकाचे पुस्तकं या ठिकाणी वाचकांना, ग्रंथप्रेमींना या ठिकाणी पाहायला मिळतात. यासाठी आयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपल्याला कल्पना आहे की नव्याण्णव साहित्य संमेलन पुण्यामध्ये, Satara मध्ये होत आहे आणि हे खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण बत्तीस वर्षानंतर साहित्य संमेलन Satara मध्ये पुन्हा होत आहे आणि त्यासाठी साहित्य संमेलन आयोजन समिती, खास करून महाराष्ट्र साहित्य परिषद, आणखी त्याची शाखा पुण्यातील, Satara तील, मी दोन्हीकडे असल्यामुळे माझं पुणे आणि Satara चा जरा गोंधळ उडतोय. तर या आज हे सत्तावीसावं वर्ष ग्रंथ महोत्सवाचं आहे आणि मला माहीत नाही की महाराष्ट्रामध्ये असे ग्रंथ महोत्सव तुमच्यापेक्षा अधिक काल सातत्यानं चालणारे काही ग्रंथ महोत्सव नसावेतच मला वाटतं. अलीकडे ग्रंथ महोत्सव पुण्यामध्ये खूप मागच्या वर्षी दोन वर्षामध्ये सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर तिथं पण आयोजन केलं जात आहे. आणखी त्याच्यानंतर म्हणजे सर्वात खूप कालावधीपासून सातत्यानं चालू असलेला हा जो काही ग्रंथ महोत्सव आहे त्याचं त्याची सुरुवात प्राध्यापक शिवाजीराव चव्हाण यांनी केली असं अशी सगळ्यांनी माहिती दिली. आणि म्हणजे प्राध्यापक मंडळी खरं तर ह्या सगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये जास्त ॲक्टिव्ह असतात असं मला दिसत आहे. व्यासपीठावर बसलेले सगळे प्राध्यापक मंडळीच आहेत, खाली बसलेले समोर प्राचार्य मंडळीच आहेत सगळे. आणि म्हणून नेहमी मला असं वाटतं की आमच्या Rayat Shikshan संस्थेमधल्या सगळ्या प्राध्यापकांसारखं लिहायला पाहिजे, बोलायला पाहिजे, वृत्तमानपत्रामध्ये त्यांचे पण प्राध्यापकाचे लेख आले पाहिजेत. कारण कुठलंही वृत्तमानपत्र उघडलं तर त्या एडिटोरियलच्या पानावर एडिटोरियलच्या शेजारी एका प्राध्यापकाचं एक करंट अफेअर्सवर खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला पाहायला मिळतं. आम्ही ती संस्कृती Rayat Shikshan संस्थेमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचा एक भाग म्हणून आम्ही रयत मासिक दीक्षित सर आम्ही सुरू केले. आता हा सहावा सहावा महिना नऊ मे नऊ मे पासून रयत मासिक Rayat Shikshan संस्थेच्या वतीनं सुरू केलेलं आहे आणि ते बौद्धिक खाद्य सर्व शिक्षक वर्गाला, प्राध्यापक वर्गाला मिळावं, विद्यार्थ्यांना मिळावं याच उद्देशाने खूप चांगलं ते ॲप्रिशिएट झालेलं आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये एनकरेज करतो आहे की Rayat Shikshan संस्थांमधले जे प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, त्यांनी त्यांनी लिहितं व्हावं आणि हळूहळू काळाच्या ओघामध्ये Rayat Shikshan संस्थेमध्ये पण प्राध्यापक वर्ग तुमच्यासारखे नामांकित व्हावेत, हा पण त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण काम करतो आहोत. ग्रंथ महोत्सव म्हणजे विचारांचा मेळावा आणि वाचकांचा वाढता प्रतिसाद दरवर्षी इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मला खरं तर एक राऊंड घ्यायचा होता आधी, पण थोडा उशीर झाल्यामुळे ते शक्य झालं नाही. तर यामध्ये आपण महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं या ग्रंथ महोत्सवाच्या ठिकाणाला जे नाव दिलेलं आहे ते अतिशय योग्य निर्णय झाला आपला, कारण वाई इथं त्यांचं वास्तव्य होतं आणि ब्राह्मो समाजाच्या माध्यमातून राणा चव्हाण आणखी महर्षी शिंदे यांनी समाज सुधारणेचं फार मोठं काम त्यांनी केलं आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्या कार्याला योग्य असं ह्या ते साहित्यिक क्षेत्रामध्ये पण त्यांचं मोठं योगदान असल्यामुळे त्यांच्या नावानं आपण हे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे ग्रंथोत्सवाचं ठिकाण निवडलं, त्याच्याबद्दल त्यांचं त्यांचं नाव या ठिकाणाला दिलं त्याच्याबद्दल संयोजन समितीला मनापासून धन्यवाद देतो. थोर साहित्यिक मारुती चित्तमपल्ली यांचं आपण प्रवेशद्वाराला नाव दिलं आहे. आपल्या सगळ्याला कल्पना आहे की मारुती चिंत चित्तमपल्ली हे आमच्यासारखेच शासकीय सेवेमध्ये वन विभागामध्ये अतिशय उच्च पदापर्यंत त्यांनी काम केलं आणि चित्तमपल्ली हे आयुष्यभर जंगलामध्येच राहिले, निसर्गासोबतच राहिले आणि सोलापूरच्या असून पण त्यांचं कार्यक्षेत्र चंद्रपूर आणि मराठ चंद्रपूर आणि विदर्भामध्ये संपूर्ण त्यांचं कार्यक्षेत्र होतं. तिथंच त्यांचं संपूर्ण साहित्यिक जे काही त्यांच्या लिखाण झालं ते सगळं तिकडून त्यांनी निर्माण केलं. त्यांच्या त्यांच्या नावाला आपण नावाला आपण या ठिकाणी चित्तमपल्ली यांच्या नावाने आपण इथं एक प्रवेशद्वार निर्माण केलं. दुसरं प्रवेशद्वार आज आपल्यामध्ये नाहीत, नुकतंच त्यांचं देहावसान झालं, जयंत नारळीकर सुप्रसिद्ध विज्ञान साहित्यिक यांचं नाव आपण या ठिकाणी दिलं आहे आणि ही तिन्ही नावं अतिशय सार्थ आपण निवडले, त्याच्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद दिले पाहिजे आहेत. मी मला अध्यक्ष म्हणून का निवडलं मला कळलं नाही कार्यक्रम साहित्याच्या क्षेत्रामध्ये, परंतु कदाचित झिरो पेंडन्सी डेली डिस्पोजल हे पुस्तक लिहिल्यामुळं असेल आणि निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न हे पुस्तक आल्यामुळं कदाचित मला या ठिकाणी आपण जरी पण आम्ही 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 जे लिखाण करतो ते सगळं प्रशासनावर आणि केलेल्या कामावरचं आधारित ते आहे आणि त्याच्यामध्ये साहित्य टच कमी आहे. नाना पाटेकरांना जेव्हा माझ्या पुस्तकाच्या बद्दल प्रस्तावना लिहिण्यासाठी मी पत्र दिलं आणि ते माझा ड्राफ्ट दिला, तो नाना पाटेकरांनी वाचल्यानंतर ते म्हणाले की दळवी हे इम्पॉसिबल आहे, निढळ गावामध्ये जे तुम्ही काम केलं आहे ते बघितल्याशिवाय मी लिहिणार नाही. आणि मला खूप आनंद झाला की ते पाहायला आले, निढळमध्ये मुक्काम केला आणि निढळमध्ये मुक्काम करून दिवसभर संपूर्ण जे काही गावामध्ये काम गेल्या बेचाळीस वर्षात झाले त्यांनी पाहिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी प्रस्तावना लिहिली. त्या प्रस्तावामध्ये त्यांनी शेवटी फार उल्लेख चांगला केला आहे की या पुस्तकामध्ये कुणी काव्य शोधायचा प्रयत्न करू नये, याच्यामध्ये साहित्य कोणी शोधायचा प्रयत्न करू नये, असं जाणीवपूर्वक त्यांनी त्यांच्या प्रस्तावनामध्ये लिहिलेलं आहे. मुद्दा या ठिकाणी नमूद करू इच्छितो.
साहित्य संमेलनाच्या अनुषंगानं हा जो काही पूर्वप्रसिद्धीचा कार्यक्रम होतो आहे, साहित्याच्या संदर्भामध्ये आपण सर्वांनी खूप महत्त्वाचं सांगितलं की साहित्य हे समाजाचा खऱ्या अर्थानं आरसा असतो. आपलं प्रतिबिंब ह्या साहित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. समाजाच्या बदलाचं चित्र साहित्यामध्ये उमटतं आणि साहित्याच्या विचारामधून समाज घडत असतो. असं एकामेकावर एकामेकावर प्रल अवलंबित अशा प्रकारचं साहित्य आणि समाज याची वाढ होताना आपण पाहत असतो. भूतकाळ असो, भविष्यकाळ असो, वर्तमान काळ असो, या सगळ्यामध्ये साहित्याची साहित्याची मुसाफिरी असते आणि त्याच्यामधूनच भविष्याचं उज्ज्वल उज्ज्वल भविष्य समाजाचं, देशाचं, राज्याचं व्हावं असा पण उद्देश खऱ्या अर्थानं साहित्याचा असतो. Satara जिल्ह्याची साहित्यिकांची परंपरा जर आपण पाहिली तर खूप उच्च परंपरा. मला असं वाटतं की पुणे सोडलं तर देशामध्ये कदाचित साताऱ्याचाच नंबर लागत असावा, इतकं साहित्याची उंच परंपरा आमच्या या ठिकाणी आहे. वारकरी संप्रदायाचा वारसा तर आम्हाला आहेच, पण महानुभाव संप्रदायाची स्थापना सुद्धा या फलटणमध्ये आणि Satara जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि ते एक वेगळं साहित्यिक क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर लोकांचा सहभाग असून लोक त्या पंथाचा फॉलो करतात. समर्थ राम रामदासां रामदास यांचा संप्रदाय जो आहे, समर्थ संप्रदाय, संत रामदास यांनी चालू केलेला, तर सज्जनगडापासून आज महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये सर्व एक विचार प्रवर्तनाचं काम हे सज्जनगडावरून समर्थ संप्रदायाच्या माध्यमातून चालतं. क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचं वारस, यांचा जन्मठिकाण कटगुण असं म्हणतात, पण जन्मठिकाण त्यांचं खानवडीच आहे. पण महात्मा ज्योतिबा फुले यांचे वारस, त्यांचे आजोबा पणजोबा हे कटगुणमधून ते खानवडीला शिफ्ट झाले आणि म्हणून सातारकर नेहमीच खटाव कटगुण हे महात्मा ज्योतिबा फुले यांचं जन्मस्थळ मानतात, परंतु जन्मस्थळ खऱ्या अर्थानं ते खानवडी आहे. त्यांचं कर्मक्षेत्र पुणे आहे आणि त्यांचा वारसा हा कटगुणमधून Satara जिल्ह्यामधून होतो. आणि मग महात्मा फुलेंचं साहित्य, शेतकऱ्याचा आसूड असेल, गुलामगिरी असेल, हे सगळं पाहिल्यानंतर याच्यापेक्षा उच्च प्रतीचं साहित्य काय असू शकतं जे समाजाला भिडतं, समाजाला बदल करण्यासाठी त्या काळामध्ये निपचित पडलेल्या समाजाला त्यांच्याच भाषेमध्ये आव्हान करायचं आणि त्यांना जागृत करायचं काम महात्मा ज्योतिबा फुले यांच्या साहित्यातून झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे स्त्री शिक्षणाचा मगाशी आपण चिटणीस सर आपण उल्लेख केला की नायगावच्या इथे जन्माला आलेल्या सावित्रीबाई फुले यांचं गाव सुद्धा Satara जिल्ह्यामधलंच आहे आणि म्हणून स्त्री शिक्षणाचा वारसा असो की समाज शिक्षणाचा वारसा असो, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या माध्यमातून असेल किंवा सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून असून त्याची पण सुरुवात Satara जिल्ह्यामधूनच झाली असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
खरं तर महात्मा ज्योतिबा फुले, शाहू मा शाहू महाराज यांच्याकडून प्रेरणा घेऊन त्यांच्या मुशीमधून तयार झाले असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. बहुजनांच्या शिक्षणाच्यासाठी ज्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं, जरी त्यांचं जन्मस्थळ सांगली जिल्ह्यामधलं कुंभोज असलं, त्यांची कर्मभूमी ही Satara आहे. काले इथं कराडमध्ये त्यांनी पुन्हा Rayat Shikshan संस्थेची स्थापना केली. आज Rayat Shikshan Sanstha आणि तिचा पसाऱ्याचं हेडक्वार्टर हे Satara आहे आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांचं योगदान याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे. लेखक आणि साहित्यिक म्हणून ए व्ही मॅथ्यू म्हणून त्यावेळचे छत्रपती शिवाजी कॉलेजचे प्राचार्य, ज्यांनी कर्मवीरांच्यावरचा पहिलं चरित्र ग्रंथ लिहिला आणि त्याच्या आधारावरच पुन्हा सगळ्यांनी अनेक लेखकांनी Satara जिल्ह्यामधल्या कर्मवीरांच्यावर लिखाणाचं काम केलं. तर ते कर्मवीर भाऊराव पाटील हे सुद्धा बहुजनांना शिक्षणासाठी प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व हे Satara जिल्ह्यामधलंच आहे. शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे हे देखील संस्थापक श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, सुरुवातीला बापूजी साळुंखे आणखी कर्मवीर एकत्रच काम करायचे. पुढे स्वामी विवेकानंद संस्थेचं मुख्यालय जरी कोल्हापूर असलं तरी पाटण तालुक्याजवळ, पाटण हेडक्वार्टर जवळचं रामपूर हे गाव हे खास करून श्री स्वामी श्री बापूजी साळुंखे यांचंच. खरं तर राजकारणामध्ये असूनही सर्वश्रेष्ठ साहित्यिक म्हटले पाहिजेत असे यशवंतराव चव्हाण सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे की Satara जिल्ह्यामध्येच आहेत आणि त्यांची सगळीच पुस्तकं कृष्णाचा काठपासून ते अप्रतिम अशा प्रकारचं साहित्य यशवंतराव चव्हाणजी यांच्या माध्यमातून निर्माण झालं. साताऱ्याचे प्रजाहित दक्ष राजे प्रतापसिंह महाराज साहित्य चळवळीमध्ये सर्वात मोठे योगदान त्यांनी दिलं त्या कालावधीमध्ये आणि साताऱ्यामध्ये छापखाना साहेब पहिल्यांदा त्यांनी सुरू केला आणि त्याच्यामुळे पुस्तकाच्या प्रकाशनाचं छपाईचं काम हे Satara जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होऊ शकलं. त्यामुळे जेव्हा Satara जिल्ह्यामध्ये साहित्य संमेलन भरत असताना महाराज प्रतापसिंग साहेबांचं नाव इथं घ्यावंच लागेल आणि त्यांचं योगदानाची दखल आपल्याला घ्यावीच लागेल. ही झाली जुनी मंडळी, परंतु एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये सुद्धा Satara जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर लेखक, साहित्यिक आणखी कवी निर्माण झाले हे आपल्याला पाहायला मिळेल. अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य जे प्रचंड मोठ्या प्रमाणात, खऱ्या अर्थानं हा विषयच अजेंड्यावर आणला असेल तर अंधश्रद्धा निर्मूलनाचा हा नरेंद्र दाभोळकरांनी आणला आणि त्यांचं लिखाण साधना मासिकामधून त्यांनी विचार प्रवर्तनाचं जे काही प्रचंड मोठं काम केलं ते असो, हे साहित्याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे. आमचे उपराकार लक्ष्मण माने दलित साहित्याच्या बाबतीमध्ये त्यांनी जे काही योगदान दिलं ते सुद्धा ह्या Satara शहरामध्येच आणि साताऱ्यामध्येच ते मोठे झालेत, याचा आपल्याला जरूर उल्लेख केला पाहिजे. अभरणकार पार्थ पोळके इथलेच आहेत आणि आह साळुंखे, डॉक्टर आह साळुंखे सुप्रसिद्ध साहित्यिक आणि परिवर्तनवादी चळवळीचे मार्गदर्शक हे पण साताऱ्याचे आणि तर्कशास्त्र तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी मराठी विश्वकोशाचे आद्य आद्यजनक असं म्हटलं तरी चालेल, तेही या Satara जिल्ह्यातलेच. तर अशा पद्धतीने इतकी थोर परंपरा, अनेकाची नावं घेता येतील. अनेक आपण जर का भागामध्ये कुठं फिरायला गेलो, शहरामध्ये गेलो, एखाद्या गावामध्ये गेलो तरी कुणीतरी येतो आणि मी पुस्तक मी आपण प्रकाशित केलेलं लिहिलेलं पुस्तक, काव्यसंग्रह किंवा एखादं पुस्तक जेव्हा आपल्याला हातात ठेवतो त्यावेळेला असं आनंदाचा वाटतं की आज आजचा हा मुलगा, आजचा हा जो काही तरुण म्हणजे तिशीतला पस्तीशीतला तरुण भविष्यातला कदाचित याच व्यासपीठावर बसणारा एखादा तरुण साहित्यिक घडेल आणि तो ज्याला ते पुस्तक देतो त्याला खूप आनंद होतो. अशा पद्धतीनं Satara शहराचं अत्यंत, Satara जिल्ह्याचं प्रचंड योगदान साहित्यिक क्षेत्रामध्ये आहे. बेसिक काम साहित्य क्षेत्रामध्ये Satara जिल्ह्यानं केलं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि ते अगदी आमच्या रमणलाल शहापासून ते शिरीष चिटणीसांपर्यंत आणि डॉक्टर यशवंत पाटणेपर्यंत येऊन थांबतं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. अभिजित मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा प्राप्त झाला आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं याची दखल आता राष्ट्रीय पातळीवर घेतली गेल्यामुळं मराठीच्या वाढीसाठी मराठीमध्ये वाङ्मय अधिकाधिक, मराठीतलं वाङ्मय इतर भाषामध्ये, मगाशी जसं जोशी सरांनी सांगितलं की किंडलमध्ये असोत किंवा सोशल मीडियामध्ये मराठी वाङ्मय फार कमी येतं. ग्रंथमहोत्सवाच्या माध्यमातून, साहित्य संमेलनाच्या माध्यमातून याच्यावर पण ब्रेनस्टॉर्मिंग होण्याची आवश्यकता आहे, विचार मंथन होण्याची आवश्यकता आहे आणि आमचं मराठीचं साहित्य सगळ्याच सोशल मीडियावर ते कसं जाईल याच्या बाबतीमध्ये सुद्धा नक्कीच आपल्याला सगळ्यांना विचार करण्याची आवश्यकता आहे. कारण वाचत नाहीत असं नाही सध्याच्या काळामध्ये, म्हणजे तुम्ही कुठे गेला तर माणूस फक्त वाचतच असतो, बाकी काही करत नाही. म्हणजे त्याच्या मोबाईल आणि तोच चार माणसं एका ठिकाणी भेटतात, चार दिशेला तोंड करून मोबाईल बघत असतात, बघत नसतात, ते वाचत असतात, काहीतरी वाचत असतात, काही ना काहीतरी शब्द वाचत असतात. ही माझ्यासाठी अतिशय पॉझिटिव्ह चिन्ह आहे असं म्हटलं तर चालेल, कारण सगळ्या गोष्टी निगेटिव्ह त्याच्याकडे बघण्यात काही पॉईंट नाही. आणि म्हणून मग सोशल मीडियावर सशक्त अशा प्रकारचं साहित्य वाचनासाठी लोकांना कसं देता येईल आणि त्यांच्या भाषेमध्ये त्यांच्याच जे काही त्याच्या रिक्वायरमेंट, म्हणजे आज सगळ्यात मोठ्या प्रमाणावर ई बुक्सचा वापर केला जातोय, ऑडिओ बुक्सचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातोय. आज अनेक जण, मी स्वतः अनेक वेळा प्रवासामध्ये ऑडिओ बुक लावून ऑडिओ बुक्स वाचायचं काम करता येतं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडे आपल्याला मराठी मराठी साहित्य हे सोशल मीडियासाठी सोशल मीडिया फ्रेंडली ते कसं करता येईल याच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने विचार करण्याची आवश्यकता आहे असं म्हटलं तर, कारण ही पिढी जी आपण पाहतो आहे, ही ही पिढी कशाला, आम्ही पण त्याच्यामध्येच गुंतलेलो आहोत मोठ्या प्रमाणावर. आणि म्हणून दुसरं काहीतरी वाचण्यापेक्षा सशक्त वाचन त्याच्यामधून कसं देता येईल सोशल मीडियाच्या माध्यमातून, हा पण नक्कीच आपल्याला विचार करता येऊ शकतो. आणि म्हणून मराठी भाषेच्या विकासासाठी आणि संवर्धनासाठी अभिजित मराठी भाषेचा दर्जा मिळाला, त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. प्रचंड मोठ्या प्रमाणात वाचकांचा प्रतिसाद, मगाशी पाटणे सर मला सांगत होते की तीन तीन चार चार कोटीपर्यंत पुस्तकांची विक्री या ग्रंथ महोत्सवामध्ये होते असते. हे कशाचं लक्षण आहे? हे लक्षण आहे की माणसं वाचतायत आणि त्यांना विविध प्रकारचे वाचनासाठी ग्रंथ उपलब्ध व्हावेत म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणावर लोक येत आहेत आणि ग्रंथ महोत्सवाला भेट देत आहेत. हे सुचिन्ह आहे आणि ही गोडी खास करून Satara जिल्ह्यामध्ये लागावी यासाठी ग्रंथ महोत्सव समितीला मनापासून धन्यवाद दिले की प्रचंड मोठ्या प्रमाणात ते काम करतायत. मला असं वाटतं की ग्रंथ चळवळीमुळे ग्रंथांची चळवळ, वाचन संस्कृती वाढवण्यासाठी आपण हा जो काही प्रयत्न करतो आहोत तो अतिशय स्तुत्य आहे आणि त्याच्यासाठी सगळ्या समाजाचं योगदान त्याच्यामध्ये मिळण्याची आवश्यकता आहे. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये होणारा हा तीन जानेवारीला खास करून, त्याचं कारणही मगाशी सांगितलं, तीन जानेवारीला होणारा हा जो काही ग्रंथ महोत्सव आहे तो नव्याण्णव्या नव्याण्णव साहित्य संमेलनच जानेवारी महिन्यामध्ये आणि तेही एक जानेवारीलाच होणार आहे मला वाटतं. त्यामुळं हा आपण प्रिपोन केला आहे आणि इथं आज हा कार्यक्रम इथे संपन्न होतो आहे. आनंद वाटला की या या समा समारंभ या या ग्रंथमहोत्सवाची सुरुवात Rayat Shikshan संस्थेमधल्या कर्मवीर भाऊराव पाटील आणखी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या समाधी परिसरातून या दिंडी दिंडीचा ग्रंथ दिंडीचा शुभारंभ झाला आणि इथं येऊन मग ग्रंथ महोत्सवाचा शुभारंभ झाला. शुभारंभाच्या कार्यक्रमाला छत्रपती शिवेंद्र राजे भोसले, छत्रपती उदयनराजे भोसले उपस्थित होते आणि त्याच्यामुळं मग याच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन जिल्ह्याचा समाजाचा बदलण्याचं काम उद्घाटनाच्या कार्यक्रमातून झालं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून ग्रंथ महोत्सवाचं महत्त्व अतिशय चांगल्या पद्धतीनं अधोरेखित या कार्यक्रमामुळे झालं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. लोकसंस्कृती, लोककलांचं सादरीकरण, विविध प्रकारचे परिसंवाद, फक्त पुस्तक महोत्सवामध्ये केवळ पुस्तकांचं स्टॉल्स आहेत आणि पुस्तक खरेदी विक्री असं नाही. चार दिवस आपण पूर्णपणे भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. इतक्या महानीय लोकांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यांचे विचार ऐकण्याची, त्यांना पाहण्याची, त्यांना भेटण्याची, त्यांच्याबरोबर फोटो काढण्याची संधी आपण या ग्रंथ महोत्सवाच्या निमित्तानं या नागरिकांना उपलब्ध करून दिली आहे. ते पण खूप महत्त्वाचं आहे, कारण एखादा एखादी व्यक्ती भेटणं, त्याचे विचार सुद्धा एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करतात. एखादी घटना, एखाद्या पुस्तकातला एखादा प्रसंग वाचल्यानंतर सुद्धा एखाद्या काही अनेकांचे जीवन बदललेले आहे. तुम्ही मग असे जे जेलरचं उदाहरण सांगितलं तुम्ही साहेब, ते पण त्यांना पंधरा वर्ष लागली. एका पुस्तकामधून सुद्धा जीवन बदलू शकतं अशा प्रकारचं चित्र तुम्ही आम्ही अनुभवलेलं आहे. आणि म्हणून लेखन, वाचन याचं महत्त्व अधोरेखित करणारं, ते वृद्धिंगत करणारं काम या ग्रंथमहोत्सवामधून होतं आहे. त्याच्याबद्दल अतिशय आनंद झाला. मला या ठिकाणी डॉक्टर लावलं मागे मॅडम, मी डॉक्टर नाही आहे. साहित्य क्षेत्रामध्ये प्राध्यापक आणि डॉक्टर हे दोनच फक्त बिरुदावली दिली जाते, त्यामुळे मी डॉक्टर पण नाही आणि प्राध्यापक पण नाही आहे. त्यामुळे डॉक्टर म्हणजे की वेगळी रिस्पॉन्सिबिलिटी येते, बरोबर आहे ना साहित्य क्षेत्रामध्ये. आणि म्हणून राजा दीक्षित सुद्धा डॉक्टर लावत नाही, ते प्राध्यापकच लावतात. आणि राजा दीक्षितांचं प्रचंड मोठं योगदान आहे काव्य या साहित्यामध्ये, समीक्षणामध्ये, इतिहासामध्ये. आणि म्हणून आज आपण त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आम्हाला दोघांना, मला आणि तुषार जोशी आम्ही चर्चा करत होतो की आम्हाला खूप आनंद झाला की आम्हाला राजा दीक्षितांच्या बरोबर या ठिकाणी व्यासपीठावर बसण्याची तुम्ही संधी मिळवून दिली. आणि म्हणूनच मी त्यांना सांगितलं की मी जरी अध्यक्ष कार्यक्रमाचा असलो तरी या कार्यक्रमासाठी मी आता आधी बोलतो आणि मग राजा दीक्षित साहेबांचं एक चतुरस्र वक्ता पण आहेत, चतुरस्र लेखक पण आहेत ते, आणि म्हणून त्यांचं त्यांनी मुक्तपणे विवेचन करावं आणि आम्ही ते ऐकावं या उद्देशानं मी आधीच भाषण केलेलं आहे. मी अधिक बोललो. मला असं वाटतं की या सगळ्या कार्यक्रमामध्ये पाहतो आहे की शिक्षण क्षेत्रातली मुलं लोक जास्त मोठ्या प्रमाणात, विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर आहेत. खरं तर म्हणजे सगळ्या शाळांना ग्रंथ महोत्सवाच्या कालावधीमध्ये सगळ्या कॉलेजेसना आता अलीकडे क्षेत्र भेटी नावाचा कार्यक्रम असतो शिक्षण क्षेत्रामध्ये, म्हणजे सहलीच्या शिवाय, शैक्षणिक सहलीच्या शिवाय क्षेत्रभेटी नावाचा एक जोशी साहेब आता एक कार्यक्रम इंट्रोड्यूस केलेला आहे. आणि म्हणून दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये जो ग्रंथ महोत्सव होतो, शिक्षणाधिकाऱ्यांचा पुढाकार आहेच, शिक्षणाधिकारी आपल्या समितीवर आहेतच, खास करून जिल्हा परिषदेच्या सी ओ मॅडम सुद्धा या समितीचे अध्यक्ष आहेत. तर जिल्हा परिषदेच्या सगळ्या शाळांना, आम्ही Rayat Shikshan Sanstha च्या सगळ्या शाळांना आणि सगळ्या शिक्षण संस्थांना आपण विनंती केली पाहिजे की या ग्रंथ महोत्सवामध्ये क्षेत्रभेटी म्हणून सगळ्याच विद्यार्थ्यांना जिल्ह्याच्या या ग्रंथ महोत्सवामध्ये सहभागी करून घेण्याचं काम आपण केलं तर खऱ्या अर्थानं याचा प्रचार आणि प्रसिद्धीचं काम आणि ज्या उद्देशानं आपण हे सगळं भरवतो आहे ग्रंथ महोत्सव ग्रंथ महोत्सव तर त्याला खऱ्या अर्थानं एक चांगलं स्वरूप प्राप्त होईल. सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक, पालक यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो, पत्रकार बंधूंना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.